लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. कळवणच्या भावानो चला चला, जिंकून देऊ नितीन भाऊंना.
अत्यंत विनम्रतेनं दोन्ही हात जोडून अभिवादन करत समोर आलेल्या प्रत्येकाशी आपुलकीनं संवाद साधत राष्ट्रवादी काँग्रेसचे व महायुतीचे उमेदवार नितीन पवार यांनी प्रचार करत मतदारसंघात विकास कामं तसंच सतत असलेल्या जनसंपर्कामुळे जोशपूर्ण वातावरण निर्मिती केली. त्यांच्या या सहज आणि साध्या वागण्यात दिवंगत ए टी पवार यांची विनम्रतेची झलक पाहायला मिळते. हीच मतदारांप्रतीची जिव्हाळ्याची घट्ट वीण नितीन पवार यांना विजयापर्यंत पोहोचण्याची गुरुकिल्ली ठरू शकते, असंच त्यांच्या प्रचाराचं नियोजन दिसतंय.
सुख सुविधांचा वादा दिला, शब्द दिला या आम्हाला. हलका हा झाला या भार बिलाचा, किंमत आली कामाला.
विकास कामाचा रोडमॅप डोळ्यासमोर ठेवून आणि दिवंगत ए टी पवार यांच्या स्वप्नांच्या संकल्पपूर्तीच्या दिशेनं आमदार पवार कळवण सुरगाणा मतदारसंघात संयमी आणि दृढ निश्चयानं विजयाच्या लक्ष्याचा एक एक पल्ला ओलांडत आहेत. शहर असो वा खेडं, अगदी पाड्यावस्तींपर्यंत पोहोचत नितीन पवार नागरिकांच्या भेटीगाठी घेत संवाद साधित आहेत. ठिकठिकाणी महिला भगिनी आमदार पवार यांचं औक्षण करतात. छोटे व्यावसायिक त्यांचं स्वागत सत्कार करतात. पवार लोकांना अपूर्ण विकास कामांना भविष्यात चालना देत दोन्ही तालुके विकसित करणार असल्याचं आश्वासित करतात. तसंच कामांसाठी निधी कमी पडू दिला नाही याची आठवण करून देत प्रचाराचा रथ पुढे नेत आहे. गावात प्रत्येकाशी हस्तांदोलन करत अनेकांना नावानं आवाज देऊन विनम्रपणे आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी केलेली ही विशेष बातचीत.
आज कळवण व सुरगाणा तालुक्यात मोठ्या प्रमाणात जो काही निधी उपलब्ध झाला आहे त्याचं मी सर्व श्रेय माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना देतो. आणि जी काही विकास कामं झाली त्याच्यात प्रामुख्याने ओतूर धरण असेल, जामशेतचं धरण असेल, सुरगाणा तालुक्यातील श्रीभवन धरण असेल, तसंच माझे जे काही तीन सबस्टेशन आहेत दरेगाव, प पळसदर आणि बंधारपाडा इथं आपण मोठ्या तीन मोठे सबस्टेशन करतोय. तसंच सुरगाणा तालुक्यात जे काही दोन तीन नद्या आहेत त्याच्यावरती आपण मोठ्या प्रमाणात सिमेंट बंधारे घेतले, त्याच्यामुळे तिथं निश्चितच पाणी उपलब्ध झालं आहे मोठ्या प्रमाणात आणि भविष्यातही मोठ्या प्रमाणात तिथं पाण्याचं नियोजनावरती काम करायचं आहे. आणि सुरगाण्यात दोन पोलीस स्टेशन भव्य दिव्य झाले, एक सुरगाणा येथे आणि एक बारे येथे. आणि पुढील टप्प्यामध्ये सुरगाणा येथे उपजिल्हा रुग्णालय आपण करतोय आणि उंबरठाण येथे ग्रामीण रुग्णालय, हे दोन महत्त्वाचे रुग्णालय आपण करत असल्यामुळे त्याचेही टेंडर झाले, कामं आता लवकरच चालू होतील. आणि भविष्यात आपल्याला बोरगाव येथेही न उप ग्रामीण रुग्णालय करायचं, कारण की तो हायवे असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात, तिथं ग्रामीण रुग्णालय असणं आवश्यकता आहे, तेही आपण करतोय. आता दळवटलाही आता भव्य दिव्य दवाखाना झाला आहे ग्रामीण रुग्णालय, तिथेही कर्मचारी डॉक्टरांचं निवासस्थानाची सोय केली. तसंच आम्ही भविष्यात पुनद धरण जे आपले अर्जुन सागर धरण आहे त्याच्यावरती आम्ही एक अप्पर पुनद म्हणून ते एक धरण निश्चित प्रस्तावित करतोय, तेही आपण भविष्यात करणार आहोत. मागे पाऊस चालू व्हायच्या आधी मी चनकापूर धरणातून मोठ्या प्रमाणात गाळ काढण्याचा प्रयत्न केला, गाळ काढ काही प्रमाणात गाळ काढण्यात आला आहे. तसंच कोसुडा असेल, टाकबारी असेल, विविध पाझर तलावातून गाळ काढण्याचा आम्ही उपक्रम आमच्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही केला आहे.
नक्कीच भाऊ, जनता आपल्याला आपल्या पाठीशी नक्कीच खंबीरपणे उभे राहील अशी आपण जनतेला आपण काय सांगू इच्छिता?
मी जनतेला एवढं सांगू सांगू इच्छितो की कळवण सुरगाणा तालुक्यातील जनता ही कैलासवासी दादासाहेबांवर प्रेम करणारी असल्यामुळे त्यांना विकास हाच महत्त्वाचा मुद्दा असल्यामुळे आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निश्चितच जनतेचा विश्वास संपादन करण्यात यश मिळू एवढंच मी बोलतो.
धन्यवाद भाऊ, आपण आलो होतो, आज भेटलो कळवण सुरगाणा येथील विद्यमान लोकप्रिय आमदार नितीन भाऊ पवार. धन्यवाद भाऊ, आपण आपल्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि अशीच आपली यशाची पावलं पुढे चालत राहू हीच आपल्याला सदिच्छा.